दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमध्ये झालेल्या यशश्री शिंदे या तरुणीच्या निर्घृण हत्येप्रकरणी रोहेकर चांगलेच आक्रमक झाले आहेत. शहरात हजारो नागरिकांनी एकवटून भव्य मूक मोर्चा काढला. या मूक मोर्चाला रोहा शहरातील राम मारुती चौक येथून सुरुवात झाली. वीर सावरकर रोड, नगर परिषद चौक, रोहा ST stand ते तीन बत्ती नाका असा हा मूक मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी तीन बत्ती नाका येथे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आरोपीला लवकरात लवकर आणि फाशीची शिक्षा व्हावी यासाठी रोहेकरांनी आग्रही मागणी केली. तीन बत्ती नाका येथे मोर्चाकरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर रोह्यात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच रोहा बाजारपेठेतील दुकाने बंद ठेवण्यात आली होती. या मोर्चाला मोठ्या प्रमाणात रोहेकर सामील झाले होते. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
उरणमध्ये झालेल्या यशश्री ताई शिंदे आपल्या तिच्यावरती जो क्रूर हत्या झाला, त्या नराधमाच्या त्याच्या ज्या आपल्या भावना आहेत त्या आपण व्यक्त करण्यासाठी तिथे जमलेलो आहोत. तीव्र भावना आहेत सगळ्यांच्याच. त्याने ज्या पद्धतीने तिच्यावरती वार केलेले आहेत, सगळ्यांच्याच तोंडातून इतके कठोर शब्द येतात की त्याला अशी फाशी सुद्धा अशी नाही दिली पाहिजे, त्याला चौकामध्ये, भर चौकामध्ये मारून चौरंगावर फाशी त्याला द्यायला पाहिजे, ही सगळ्यांची इच्छा आहे. पण मला सगळ्यांना सांगायचं आहे की आत्ताच आपल्या ताईंनी सांगितलं आपल्याला की आपण मुलांचे पासवर्डचं राहू द्या, पण आपण आपल्या मुलांसोबत संवाद किती करतोय, आपला संवाद, आपली मुलं कुठे जातात, कुठले मित्र आहेत, कुठले मित्र आपले घरापर्यंत येतात, कोण घरापर्यंत आला पाहिजे, कोणी दाराच्या बाहेर राहिलं पाहिजे, हे सगळ्या भगिनींची, आपल्या सगळ्या मातांची, सगळ्या महिलांची ही जबाबदारी आहे. आपल्या मुलांना कुणाचे फोन येतात, आपली मुलगी 5 मिनिटं सांगून कुठे निघून जाते, यावरती सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. आपण म्हणतो ना की घरातला कचरा साफ पहिले स्वतःहून करायचा आणि मग बाहेरची, म्हणजे सुरुवात जी असते ती आपल्यापासून करायची असते. मी ही सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आपल्यापासून करा.
एका विशिष्ट कार्यानिमित्ताने जर विचार केला तर आपल्याच घरात, आपल्याच कुटुंबात, आपल्याच लेकीमुळे ही झालेली हत्या आपण अगदी पाहण्यायोग्य नसताना सुद्धा आपल्याला ती पाहण्याची वेळ येते. त्याला कारण जर काय असेल तर आपलं हिंदू समाज अजूनही एकजुटीनं, एकसंघटनेने राहत नाही. आज आपण सारी विचार करायला गेलो, या मुखमोर्चाला सुरुवात झाल्यापासून आजूबाजूची सगळी मंडळी आपल्याकडे वेगळ्या पद्धतीने पाहतात. अरे आम्ही काही वेगळं करतोय का? आम्हाला हेच दाखवायचं आहे की या ठिकाणी आम्हाला जे झालेले अत्याचार असतील, जी हिंसा झालेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही काहीतरी करू इच्छितोय. आज तसा विचार केला तर एक सर्वसामान्य उदाहरण तुमच्या समोर ठेवायचं झालं तर असं असेल.
ते गल्लीमध्ये कुत्रा एक ओरडतो, काय पाहतो माहिती नाही, पण तो ओरडला की त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गल्लीतले कुत्रे आपोआप ओरडायला लागतात. कळावं त्यांना सुद्धा, त्यांना कळतं की मी जरी काही पाहिलं नसेल पण ओरडणारा कोण आहे त्याच्या निमित्तानं का होईना बाकीचे सगळे ओरडायला लागतात. आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्याच्या निमित्तानं जेव्हा मूकमोर्चा काढतोय, आजूबाजूची लोक आमचेच हिंदू बंधू भगिनी आहेत, पण ते यामध्ये सामील झाले नाहीत. त्यांना असं का वाटू नये की हे आपल्यासाठी आहे, आज नाही उद्या हे आपल्यावर सुद्धा ही वेळ येऊ शकते. आम्ही जेव्हा दुसऱ्याच्या घरातलं पाहतो, आमच्या घराकडे दुर्लक्ष करतो का? म्हणजे आपण असा विचार करतो त्यांच्याकडे जे झालं ते माझ्याकडेही व्हावं का? तर हे होऊ नये यासाठी आपल्याला सतर्क आणि जागरूक राहणं अत्यावश्यक आहे.
हा रायगड जिल्हा म्हणजे आपल्या महाराजांची राजधानी आहे. ह्या राजधानीमध्ये जर ही घटना घडत असेल तर आम्ही समस्त रोहेकर, समस्त रायगडकर आम्ही त्या जो गुन्हेगार आहे तर त्याला चौरंग झाला पाहिजे हे दर्शवण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि यापुढे जर ही घटना घडली तर आम्ही आमच्या पद्धतीने चौरंग करू. प्रशासनाने हे जर केलं नाही तर कदाचित कोणतरी आमच्यासारखा एखादा तयार होऊन आम्ही त्याचा चौरंग करू. कारण का माहितीये का, आता दारातलं घरात आले, घरात आले आम्ही गप्प बसणार नाही. जे घडायचे ते घडू द्या. एक सर्वांना सांगू इच्छितो, आता कोणीही शांत बसू नका, कारण आपल्या दारात आले, घरात यायची वाट बघू नका. आणि हे दर्शवण्यासाठी, हे संबोधन करण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.